हुक पट्टी किंवा लूप पट्टी नक्की किती इंचाची घ्यावी, हुक पट्टी आणि लूप पट्टी सरळ कपड्यामध्ये कट करावी की तिरकस कपड्यामध्ये कट करावी, अस्तरच्या ब्लाऊजसाठी हुक आणि लूप पट्टी कशी तयार करावी, त्याचबरोबर ब्लाऊजला हुक पट्टी आणि लूप पट्टी कशा पद्धतीने जोडावी, अंगामध्ये ब्लाऊज घातल्यानंतर हुक पट्टी आणि आय पट्टीमध्ये गॅप दिसतो किंवा मग हुक लूप पट्टीच्या तिथे ब्लाऊज ताणला जातो, असे बरेचसे प्रश्न नवीन शिकताना येत असतात. तुम्हाला देखील असे प्रश्न किंवा प्रॉब्लेम येत असतील तर हा व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. हुक आणि लूप पट्टीविषयी महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्हाला ह्या गोष्टी माहीत असणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे प्लीज व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, इथे मी हुक पट्टी आणि लूप पट्टी कट करून घेतलेली आहे. आता ह्या ज्या पट्ट्या आहेत त्या मी सरळ कपड्यामध्ये कट करून घेतलेल्या आहेत, कारण हुक पट्टी आणि लूप पट्टी आपण सरळ जोडत असतो, त्यामुळे इथे मी सरळ पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. हुक पट्टीसाठी आणि लूप पट्टीसाठी तिरकस पट्ट्या अजिबात कट करायच्या नाहीत. ज्यावेळेस आपण तिरकस पट्ट्या कट करतो त्यावेळेस काय होतं, ज्यावेळेस ब्लाऊज अंगामध्ये आपण घालतो त्यावेळेस ब्लाऊज ताणला जातो, कारण तिरकस पट्ट्या ह्या ताणल्या जातात. तिरकस पट्ट्यांना जेवढा आपण खेचू तेवढ्या त्या लांबत असतात आणि ज्यावेळेस ब्लाऊज आपण अंगामध्ये घालतो आणि ब्लाऊज जर फिट असेल तर हुक लूप पट्ट्या ज्या आहेत त्या ताणल्या जातात आणि मध्ये गॅप तयार होतो. असा प्रॉब्लेम येऊ नये यासाठी आपल्याला सरळ पट्ट्या कट करून घ्यायच्या आहेत. ह्या पट्ट्या तुम्हाला मी खेचून दाखवलेल्या आहेत. ह्या पट्ट्या अजिबात लांबत नाहीत, कारण ह्या ज्या पट्ट्या आहेत त्या सरळ कपड्यामध्ये कट केलेल्या आहेत. आता ह्या पट्ट्या मी किती इंचाच्या घेतलेल्या आहेत ते दाखवते. तर बघा, हुक पट्टी जी आहे ती मी 1.5 इंचाची घेतलेली आहे आणि लूप पट्टी जी आहे ती मी 3 इंचाची घेतलेली आहे. आलं लक्षात? तर बघा, हुक पट्टी मी 1.5 इंचाची घेतलेली आहे आणि लूप पट्टी मी 3 इंचाची घेतलेली आहे. आता ह्या पट्ट्या मी अस्तरच्या ब्लाऊजसाठी तयार करत आहे. लूप पट्टीला मी अस्तर जोडून घेणार आहे. तर उलट्या साईडने मी पट्टी ठेवून घेतलेली आहे. आता अस्तर जोडून घेते. तुम्ही आज माझा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल किंवा डेली बघत असाल पण अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करून ठेवा. तर इथे मी लूप पट्टीला अस्तर जोडून घेतलेलं आहे. आता एक्स्ट्रा कापड कट करून घेते. हुक पट्टी आणि लूप पट्टी ब्लाऊजला जोडण्याच्या अगोदर आपल्याला दोन्ही पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता ह्या पट्ट्या तयार कशा करायच्या ते तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा लूप पट्टी कशी तयार करायची ते बघूया. तर बघा, लूप पट्टी अर्धा इंचाने या पद्धतीने फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा, लूप पट्टी मी अर्धा इंचाने फोल्ड करून टीप मारून घेतलेली आहे. आता हुक पट्टी तयार करून घेऊया. तर हुक पट्टी तयार करण्यासाठी आपल्याला पाव इंचावरती पट्टी फोल्ड करून टीप मारून घ्यायची आहे. आलं लक्षात? लक्षात राहू द्या, लूप पट्टी आपण अर्धा इंच फोल्ड करून टीप मारून घेतलेली आहे आणि हुक पट्टीला आपण पाव इंच फोल्ड करून टीप मारून घेत आहोत. ओके.
तर बघा, ब्लाऊजला जोडण्याच्या अगोदर आपण हुक पट्टी आणि लूप पट्टी तयार करून घेतलेली आहे. आता ह्या पट्ट्या ब्लाऊजला जोडून घेऊया. पहिल्यांदा मी हुक पट्टी जोडून घेणार आहे. हुक पट्टी जोडण्याच्या अगोदर ही जी लाईन आहे ती एकदम सरळ पाहिजे. ही जर लाईन खालीवर असेल तर ती एकसारखी करून घ्यायची आहे. आलं लक्षात? आता हुक पट्टी जोडून घेऊया. तर बघा, हुक पट्टीची ही जी बाजू आहे ती सरळ बाजू आहे आणि वरची जी बाजू आहे ती उलटी बाजू आहे. आलं लक्षात? हे बघा, या साईडला आपण 1.25 इंच पट्टी फोल्ड करून घेतलेली आहे, तर तीच बाजू मी वरती ठेवून घेतलेली आहे. आता लक्षात राहू द्या, वरती आणि खाली पट्टी आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायची आहे. एक्स्ट्रा जी पट्टी आहे ती कट करून घ्यायची आहे. तर बघा, अर्धा इंच एक्स्ट्रा पट्टी ठेवून मी एक्स्ट्राची पट्टी कट करून घेतलेली आहे. तर बघा, या पद्धतीने आपल्याला अर्धा अर्धा इंच पट्टी वरती आणि खाली एक्स्ट्रा ठेवून घ्यायची आहे. आता इथे 0.25 इंचावरती टीप मारून घेऊया. अगदी एकसारखं 0.25 इंचाचं मार्जिन पकडत आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. आता इथे लक्षात राहू द्या, जर तुम्ही गळा तयार करण्यापूर्वी पट्टी जोडत असाल तर तुम्ही या पद्धतीने वरती अर्धा इंच एक्स्ट्रा सोडून 0.25 इंचावरती टीप मारू शकता. पण जर तुम्ही गळा तयार करून घेतलेला असेल आणि नंतर तुम्ही हुकपट्टी जोडत असाल तर तुम्ही वरती जे आपण अर्धा इंच एक्स्ट्रा सोडलेला आहे ते तुम्हाला फोल्ड करून घ्यावं लागेल. आलं लक्षात? आता इथे मी खाली पट्टी फोल्ड करून घेतलेली आहे. आपण जे अर्धा इंच पट्टी एक्स्ट्रा ठेवली होती ती इथे मी फोल्ड करून घेतलेली आहे खालच्या बाजूला. ओके, आता खालच्या बाजूने जे आपण पट्टी फोल्ड करून घेतलेली आहे ती ओपन करून आपल्याला त्या पट्टीवरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा, पट्टीवरती मी दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता पट्टी आपल्याला या पद्धतीने आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे. हे बघा, या पद्धतीने फोल्ड करून प्रेस करून घ्यायचं आहे आणि बघा उलट्या साईडने आपल्याला आता पट्टीवरती टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, एकदम कडेने आपल्याला ही टीप मारायची आहे. हे बघा, पट्टीच्या एकदम कडेने आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. टीप मारण्यापूर्वी इथे मी टीप लॉक करून घेतलेली आहे आणि टीप मारून झाल्यानंतर सुद्धा मी टीप लॉक करून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, टीप अजिबात उसवत नाही. तर बघा, हुकपट्टी इथे मी जोडून घेतलेली आहे. आता ही जी आपण अर्धा इंच एक्स्ट्रा पट्टी ठेवली होती ती कट करून घ्यायची आहे. हे बघा, आपली परफेक्ट इथे हुकपट्टी लावून झालेली आहे. परफेक्ट फिनिशिंग सहित आपण ही पट्टी जोडून घेतलेली आहे. लक्षात राहू द्या, हुकपट्टी जोडत असताना आपण सरळ बाजूवरती पट्टी ठेवून पट्टी जोडून घेतलेली आहे, बरोबर. आता लूप पट्टी कशी जोडायची ते बघूया.
लूप पट्टी जोडण्याच्या अगोदर सुद्धा हा जो पार्ट आहे तो एकदम सरळ हवा आहे. हा जर पार्ट एकदम सरळ असेल तर पट्टी सुद्धा आपली अगदी परफेक्ट जोडली जाते. पार्ट जर खालीवर असेल तर तो एकसारखं करून घ्यायचा आहे. आता हा जो पार्ट आहे तो मी उलट्या साईडने ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती लूप पट्टी सुद्धा मी उलट्या साईडने ठेवून घेतलेली आहे. व्यवस्थित बघून घ्या मी पट्टी कशा पद्धतीने ठेवलेली आहे, सेम त्याच पद्धतीने पट्टी ठेवून घ्यायची आहे. वरती आणि खाली पट्टी अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवायची आहे आणि एक्स्ट्राची पट्टी कट करून घ्यायची आहे. आता पाव इंचावरती टीप मारून घेऊया. लक्षात राहू द्या, हुक पट्टी आपण सरळ बाजूवरती ठेवून टीप मारून घेतली होती. आता लूप पट्टीला आपण उलट्या साईडने ठेवून टीप मारून घेत आहोत. पाव इंचावरती टीप मारून घेतल्यानंतर आपल्याला पट्टी खालून अर्धा इंचाने फोल्ड करून घ्यायची आहे. खालून फोल्ड केलेली पट्टी ओपन करून आपल्याला ह्या पट्टीवरती दाबटीप देऊन घ्यायची आहे. लक्षात राहू द्या, दाबटीप आपल्याला पट्टीवरती देऊन घ्यायची आहे. दाबटीप देऊन घेतल्यानंतर आपल्याला सरळ बाजू वरती करून घ्यायची आहे आणि ही जी पट्टी आहे ती आपल्याला या पद्धतीने फोल्ड करून पट्टीच्या मधोमध टीप द्यायची आहे. आपण पट्टी जोडून घेत असताना जी पाव इंचावरती टीप मारून घेतली होती त्या टिपेवरतीच आपल्याला ही पट्टी फोल्ड करायची आहे. हे बघा या पद्धतीने. आता लूप हे मी मशीनवरती तयार करणार आहे, त्यामुळे टीप मी अगदी मधोमध मारून घेणार आहे. कडेला अजिबात टीप मारणार नाही, अगदी मधोमध इथे मी टीप मारून घेणार आहे. तुम्ही जर लूप हाताने तयार करणार असाल तर तुम्हाला एकदम कडेने टीप मारून घ्यायची आहे. आलं लक्षात? तर बघा इथे मी पट्टीच्या अगदी मधोमध टीप मारून घेत आहे. हे बघा एकदम मधोमध इथे मी टीप मारून घेतलेली आहे. तर बघा लूप पट्टी आपण जोडून घेतलेली आहे. आता हा जो पार्ट ओपन आहे तो आपण लूप तयार केल्यानंतर तो एकदम पॅक होऊन जाईल. लूप पट्टी जोडून घेतल्यानंतर एक्स्ट्रा जी पट्टी आहे ती कट करून घ्यायची आहे. तर हे बघा आपण हुक पट्टी आणि लूप पट्टी जोडून घेतलेली आहे अगदी परफेक्ट फिनिशिंग सहित. हुक पट्टी आणि लूप पट्टी जोडून घेतल्यानंतर आपल्याला लूप पट्टीवरती हुक पट्टी ठेवून घ्यायची आहे आणि या पद्धतीने चेक करून बघायचं आहे हुक पट्टी किंवा लूप पट्टी जास्त तर नाही ना, आणि लूप पट्टी किंवा हुक पट्टी जास्त असेल तर ती एकसारखी कट करून घ्यायची आहे. आलं लक्षात? हे बघा एकदम परफेक्ट आपल्या दोन्ही पट्ट्या इथे लावून झालेले आहेत. कोणतीही पट्टी कमी किंवा जास्त नाही, एकदम परफेक्ट पट्ट्या आपण इथे लावून घेतलेले आहेत. मशीनवरती लूप कसे तयार करायचे हे सुद्धा तुम्हाला पुढे मी दाखवणार आहे. त्या अगोदर मी गळा तयार करून घेते, म्हणजे आपल्याला लूप तयार करता येतील.
तर हे बघा, गळ्याला मी पट्ट्या लावून गळा परफेक्ट फिनिशिंग सहित तयार करून घेतलेला आहे. गळा तयार करून घेतल्यानंतर हुक पट्टी आणि लूप पट्टीची फिनिशिंग तुम्ही बघू शकता, अगदी परफेक्ट आलेली आहे. ब्लाऊजचा गळा तुम्ही बघू शकता, अगदी परफेक्ट गोल आलेला आहे. मशीनवरती लूप कसे तयार करायचे हे आता आपण बघूया. मशीनवरती लूप तयार करण्याच्या अगोदर आपल्याला लूपचं मार्किंग करून घ्यायचं आहे. हुक पट्टीला सुद्धा तुम्ही याच पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. दोन्ही पट्टींना सेम मार्किंग केल्यामुळे दोन्ही पट्ट्यांमध्ये गॅप दिसत नाही. आलं लक्षात? तर बघा, लूप पट्टी फोल्ड करून बरोबर मध्यावरती आपल्याला एक मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्या मध्यापासून वरती एकदा पट्टी फोल्ड करून पट्टीच्या मधोमध मार्किंग करून घ्यायचं आहे. आलं लक्षात? आणि पहिल्यांदा जे आपण मार्किंग केलेलं आहे ते मार्किंग आणि खालची बाजू आपल्याला फोल्ड करायची आहे आणि इथे एक मार्किंग करून घ्यायचं आहे. आलं लक्षात? हे बघा, आपण 3 मार्किंग करून घेतलेले आहेत, 1, 2 आणि 3. आता आपल्याला इथे एक मार्किंग करायचं आहे आणि इथे एक मार्किंग करायचं आहे. आलं लक्षात? अशा पद्धतीने आपण 5 मार्किंग करून घेतलेले आहेत अगदी सेम अंतरावरती. या पद्धतीने जर हुक आणि लूपचं मार्किंग केलं तर सेम अंतरावरती हुक आणि लूप तयार होतात. आता लूप तयार करून घेऊया. तर बघा, पहिल्यांदा मी टीप लॉक करून घेतलेली आहे. आता टीप मारत असताना हे लक्षात घ्या, आपण जे मार्किंग केलेलं आहे ते मार्किंग आपलं ओपन राहिलं पाहिजे. आलं लक्षात? तर बघा, इथे मी तेवढा भाग ओपन ठेवून घेतलेला आहे आणि पुन्हा टीप इथे कंटिन्यू केलेली आहे. सेम याच पद्धतीने आपल्याला सर्व लूप तयार करून घ्यायचे आहेत. लक्षात राहू द्या, आपण जी सुरुवातीला मधोमध एक टीप मारून घेतली होती त्या टीपाच्या अलीकडे अजिबात टीप मारायची नाही. आलं लक्षात? आपण जी मधोमध टीप मारून घेतलेली आहे त्या टिपेपर्यंतच आपली टीप आली पाहिजे. तर बघा, सर्व लूप आपल्याला याच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, सर्व लूप इथे मी तयार करून घेतलेले आहेत. आपण जे लूपसाठी मार्किंग केलेलं होतं तेच फक्त मी ओपन ठेवलेलं आहे. तर बघा, ज्यावेळेस मी लूप पट्टी कट केली होती त्यावेळेस मी 3 इंचाची केली होती, बरोबर? आता हे बघा, बरोबर आपली 1 इंचाची लूप पट्टी इथे तयार झालेली आहे. तर बघा, हुक पट्टी आणि लूप पट्टीविषयी अतिशय महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेली आहे, अगदी सावकाश आणि स्टेप बाय स्टेप. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर तुम्ही जर माझा व्हिडिओ आज पहिल्यांदाच बघत असाल किंवा डेली बघत असाल पण अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया अशाच एका न्यू व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.